नमस्कार, आमच्या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या ठळक बातम्या. जळगाव शहरातील विसंजी नगरमध्ये घाणीचे साम्राज्य. सिमेंट रस्त्यांच्या नावाखाली खडी पसरवून केली शासनाची फसवणूक. गुन्हा दाखलची रहिवाशांची मागणी. जळगाव शहर वार्ड नंबर पाच विसंजी नगर परिसरात रस्त्यांची दुर्दशा, सिमेंटचे रस्ते चोरीला, मनपाचे दुर्लक्ष. गेल्या कित्येक वर्षापासून एकदाही या रस्त्याकडे कुणीच लक्ष देत नसून येथे कायम घाणीचे व अर्धवट रस्त्यांचे प्रकार नेहमीच पाहावयास मिळतात. सिमेंट कॉन्क्रीटचे रस्त्यांचे मंजुरी होऊन सुद्धा मागील दोन वर्षापासून सिमेंटचे रस्ते बनविण्यास टाळाटाळ. शिवाय शहरातील लोकप्रतिनिधी व वार्डातील नगरसेवक या बाबतीत कानाडोळा करतात. नुसती खडी पसरून सिमेंट, डबर व रेतीचे झालेली चोरी या सगळ्या प्रकाराला कंटाळून येथील रहिवाशांचे ठेकेदार, नगरसेवक आणि अधिकारी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याच्या विचारात. या प्रकारातील दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी आणि सिमेंट रस्त्यांचे योग्य काम करून द्यावे असे विसंजीनगर परिसरातील रहिवाशांचे म्हणणे आहे. तर व्हिडिओमार्फत जाणून घेऊयात विसंजीनगरमधील रस्त्यांची दुर्व्यवस्था. अशाच नवनवीन बातम्या जाणून घेण्याकरिता आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.